नमस्कार मी नितीन पात्रीकर नागपुरातील सर्वसाधारण वाहन चालक आम्हाला शासनाकडनं मागणी फक्त एवढीच आहे की संस्थेच्या नावाने ज्या रजिस्टर्ड ज्या गाड्या आहेत स्कूल व्हॅन स्कूल बसेस त्यांना आपण वीस वर्षाची आयुमर्यादा दिलेली आहे आणि आम्ही जे आमचा आमचा जो स्वयंरोजगार व्यवसाय जो आहे तर तुम्ही आम्हाला पंधरा वर्ष दिलेली आहे तर कृपा करून आपण पंधरा वर्ष ऐवजी ही वीस वर्ष आमची आयुर् आमच्या गाडीची आयु मर्यादा करून देण्यात यावी जेणेकरून आमचा रोजगार व्यवस्थित होईल त्यानंतर ज्या वाहन चालकांचं वय पन्नास झालेलं आहे आणि ज्याच्या गाड्या आता पंधरा सोळा वर्ष झालेल्या आहेत तर त्यांना नवीन गाड्यांवरती परमिट देण्याची कृपा करावी जेणेकरून त्याचा उदरनिर्वाह पुढे सुद्धा त्याच वाहनावरती होऊ शकेल कारण की तो या व्यवसाया व्यतिरिक्त दुसरा काहीही करू शकत नाही आहे तिसरी मागणी अशी आहे की आम्ही बारा महिन्याचा टॅक्स बारा महिन्याचा इन्शुरन्स भरतो आहे आम्हाला पालकांकडून फक्त दहा महिन्याचे पैसे मिळतात याकरता सुद्धा तुम्हाला आमची विनंती आहे पत्रकार बांधवांना की आपण सुद्धा जनजागृती करावी आणि पालकांना सांगावं हो की आम्हाला सुद्धा दहा ऐवजी बारा महिन्याचे पैसे देण्यात यावे त्यानंतर अवैध आणि वैध हा जो मुद्दा नागपुरातला महाराष्ट्रात सुरू आहे तर यावरती शासनाने कुठेतरी हस्तक्षेप करून जे अवैध आहेत त्यांना वैध करा त्यांचासुद्धा रोजगार तो आम्हाला आम्ही त्यांच्या विरोधात नाही आहोत पण हा जो फरक जो झालेला आहे की वैध वाहनांना ज्यावेळेला चालन मिळ मिळाला जातं ते पन्नास हजाराचं राहतं आणि बाकी वाहन चालकांना पाचशे दहा हजार रुपयाचं राहतं व्यवसाय दोघांचा सारखा गुन्हे दोघांची सारख्या आहेत मग या दंडामध्ये एवढा एवढा भेद कशा करता। कशा कशाकरता फरक ठेवताय तुम्ही म्हणजे आम्ही शासनाच्या नियमाने चालतो हा आमचा दोष आहे का की आम्ही शासनाला सोडू आम्ही म्हणजे गैरव्यवहार आम्ही करायचे का गैरप्रकारे आम्ही गाड्या चालवायच्या का आम्ही तुमच्या पूर्ण एकवीस नियमांचं पालन करतो त्यानंतर अजून गेल्या तेरा चौदा वर्षामध्ये स्कूल व्हॅनची व्याख्या दुसरी कोणतीच नाही आहे जे स्कूल बसचे नियम आहे ते स्कूल व्हॅन पाहायचं आहे तर आमची वेगळी नियमावली तयार करा माननीय परिवहन मंत्र्यांनी ज्यावेळेला बावीस मेला डिक्लेअर केलं होतं की आम्ही मॅजिक गाड्या स्कूल बस स्कूल स्कूल व्हॅन म्हणून आम्ही देतो आहे तर त्याचा अजूनही कुठेच काही लेखाजोखा नाही आहे त्यासुद्धा आम्हाला द्या आमच्या अवैध भावांचे अलग जे आहे ते सुद्धा त्या गाड्या घ्यायला उत्सुक आहे ते तयार आहे कारण त्यांनी तो रोजगार करायचा आहे त्यांचे कुटुंब कशाच वर्षावरती आहे हे आमच्या शासनाला मान्य मागण्या आहेत आणि आमच्याकरता कुठेतरी सहानुभूतीने विचार करावा काही आंदोलन करण्यात आमच्या आंदोलनचा तेवीस ऑगस्टला आम्ही महामेळावा घेतो आहे जो, जो नागपूर जिल्हा स्तरावरती राहील शक्य झालं महाराष्ट्र स्तरावरती घेण्याचा प्रयत्न करतोय पण शासनाने आमच्या मागण्यांकडे लक्ष दिलं तर ठीक आहे जर नाही दिलं तर मग नंतर आम्हाला आंदोलनाची दिशा नक्की करावी लागेल आंदोलन कोणत्या पद्धतीने करू काय करू हे आम्ही त्या तुम्हाला त्यावेळेला सांगू शकूया नागपूर शहरामध्ये एकूण किती ब्रँड चालू ज्या स्कूल घ्यान आहेत या आरटीओ परमिटेड आहेत साडेचार हजार आहेत स्कूल व्हॅन फक्त स्कूल बसेस नाही स्कूल बसेसची संख्या वेगळी आहे किती परिवारांवर हा भूदंड पडत आहे म्हणजे किती परिवार एका व्हॅनवर निर्भर असतात एका व्हॅनवरती कमीत कमी दोन परिवार असतात एक चालक आणि एक मालक त्यानंतर शुल्लक शुल्लक करण्याकरता आम्हाला चालन केलं तर युनिफॉर्म नाही विचार जर केला तर युनिफॉर्म त्याला लागतो जो रोज वेगळ्या वेगळ्या लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये जातो आमची रोज तीस गाडी आहे तीच मुलं आहेत तेच जाणार आहेत तेच पालक आहे आम्हाला आमची आयडेंटिटी देण्याची गरज नाही आहे आम्ही स्वतःच त्यांची आयडेंटी आहोत तर त्याकरता फक्त करता पंधराशे रुपयात चालन दिलं जातं बॅच नाही एखादा तरुण रोजगार जर असेल तो जर गाडी शिकलेला त्या जो लायसन्स आहे तो, तो आपला रोजगार तयार करतो आहे त्याला तुम्ही पकडता त्याचं बॅच बिल लाने म्हणून त्याला तुम्ही पाच पाच दहा दहा हजाराचं चालन देत आहे मग याप्रमाणे बेरोजगारी संख्या वाढणार नाही का आम्ही आमच्या आमचा रोजगार आम्ही स्वतः शोधलेला आहे आम्हाला शासनाकडे कोणते अनुदान नाही कोणती सबसिडी नाही आहे याकडे सुद्धा शासनाने विचार करायला पाहिजे आणि अशामुळे जर असा जर असे जर नियम कडक होत राहिले तर पुढे नवीन तरुण जो आहे जो बेरोजगार आहे तो या व्यवसायाकडे येणार नाही आणि इथे पूर्ण भांडवशाही सुरू होणार आहे प्रत्येक शाळेमध्ये म्हणजे शैक्षणिक विभागाने अड घालून दिलेली होती आणि, आणि शासनाने सुद्धा सांगितलेलं आहे की प्रत्यक्षात परिवहन समिती पाहिजे किती शाळेमध्ये परिवहन समिती आहे आणि त्या परिवहन समितीमध्ये सुद्धा आमच्या व्यवसायाशी संलग्न किती लोक तुम्ही घेतलेले आहात स्टेट बोर्डाच्या शाळामध्ये काही शाळांमध्ये परिवहन समिती आहेत परंतु ज्या सी बी सी शाळा आहेत त्या शाळेमध्ये किती ठिकाणी परिवहन समिती आहेत त्या परिवहन समितीमध्ये कोण जातो तर त्या ठिकाणी ज्या पन्नास बसेस चालतात त्याचा जो कॉन्ट्रॅक्टर राहतो तो राहतो स्कूल लहान चालकांपैकी कोण आहे त्या परिवहन समितीमध्ये हे कोणीच नाही म्हणजे जो या व्यवसायाशी संलग्न आहे जो या व्यवसायाचा समस्या मांडू शकतो तुम्ही त्यांना आपल्यामध्ये घेऊ शकत नाही परिवहन मंत्रालयासुद्धा माझी विनंती होती तुम्ही परिवहन मंत्रालय मंत्रालयांतर्गत परिवहन समिती आहे त्यामध्ये तुम्ही आमच्या क्षेत्रात एखादा कुणी घ्या जेणेकरून आम्ही तुम्हाला आमच्या समस्या सांगू शकू त्या सांगून तुम्ही आधी काही तोडगा काढू शकाल अहो नियम आम्ही नियमांकरता त्यावर बरोबर आहे पण नियम तर तुम्ही आमच्याकरता तयार करा ज्या नियमाने आमची गळचिपी होत आहे आमचं जगणं कठीण होतं आहे या नऊच्या शाळेमुळे आम्हाला आमच्या दोनचं खाणंसुद्धा कठीण झालेलं आहे अगोदर तीन ट्रीप आम्हाला फक्त एका ट्रीपवरती आलेलो आहे सत्तावीस हजार रुपये इन्शुरन्स भरायचा सात हजार टॅक्स भरायचा बाकीचे टॅक्सेस भरायचे आणि एवढं सगळं केला सुद्धा ज्या वेळेला गाडी आरटीओ चेकिंगमध्ये बाहेर निघते कोणत्या ना कोणत्या कारणावर तुम्ही ती गाडी चालन करता आणि त्या वाहन चालकाला किमान दहा हजारापासून पन्नास हजार रुपये चालन देतात पन्नास हजार रुपयाची वर्षभराची कमाई सुद्धा राहत नाही तो शिल्लकही टाकू शकतात पन्नास हजार म्हणजे याचा अर्थ काय तुम्हाला स्कूल वाहन व्यवसायच बंद करायचा आहे का मग हा व्यवसाय जर बंद केला तर या वर्षावरती महाराष्ट्रामध्ये कमी किमान दीड ते पावणे दोन लाख लोक अशा जे या व्यवसायावरती अवलंबून आहेत मग त्यांनी काय करायचं त्यांच्याकरता तुमच्या कोणती दुसरी उपाययोजना आहे का त्यांची उपाय म्हणजे पोट पोट करता या सगळ्या गोष्टी शासनाने विचार करायला पाहिजे माझा एक प्रश्न आहे जे स्कूल बस असतात त्यांची नियमावली वेगळी असते आणि तुमच्यासाठी एक नियमावली बनवलेली आहे का नाही आमचं म्हणणं तेच आमची मागणी गेल्या चौदा वर्षापासून तेच आहे की तुम्ही स्कूल व्हॅन करता वेगळी नियमावली तयार करा काय झालंय की स्कूल बसचे पूर्ण ते पूर्ण नियम आमच्यावरती लादण्यात आलेले आहेत स्कूल बस किती मोठी स्कूल भेन किती लाल म्हणजे पन्नास वर्षाचा माणूस जेवढं ओझं उचलू शकेल तेवढं तुम्ही पाच वर्षाचा पोरा टाकून दिलं अवास्तव नियम राहून दिलेले आहे त्या नियमाचं आम्ही पालन करायला तयार आहोत पण कुठे तर आम्हाला शिथिलता द्या ना पन्नास पन्नास साठ साठ हजाराचे सा आम्ही जर चालान भरत राहिलो आहे तर आम्ही जगायचं कसं आणि